तर माझ्या उजव्या साईडला एक रेफ्रिजरेशन स्किड आहे आणि डाव्या साईडला हे मिल्क प्रोसेसिंग प्लांटचं स्किड आहे. तर याच्यामध्ये पाश्चरायझर आहे, ही टाकी आहे, या टाकीमध्ये तुमचं मिल्क येणार आहे, याच्यामध्ये पॉश्चरायझर होणार आहे. पॉश्चरायझर होण्यासाठी तुम्हाला दोन सेक्शनची गरज आहे, ते म्हणजे हीटर आणि दुसरं म्हणजे रेफ्रिजरेशन. आता हिटिंगसाठी आपण बॉयलर घेतो आणि रेफ्रिजरेशनसाठी आपल्याकडे चिलर आहे. हा डी एक्स चिलर आहे, हा ऑनलाईन चिलर आहे. तर या ऑनलाईन चिलरमधून आपण चिल चिल्ड ग्लायकॉल घेणार आहे आणि त्या चिल्ड ग्लायकॉलच्या मदतीने आपण आपलं दूध हे थंड करणार आहोत. तर याला डम टँक म्हणतात. आता तुम्ही जर टँकमध्ये बघितला तर इथं मागे फिल्टर आहे. फिल्टर यासाठी की समजा जर मिल्कमध्ये समजा जर काही घाण असेल किंवा काही केर कचरा पडला असेल तर तो इथले इथे आपल्याला रोखता यावा. मिल्क एकदा का फिल्टरमधून ते पुढं झालं की याच्यानंतर पंप आहे, त्या पंपच्या सहाय्याने आता मिल्क पुढं चाललेलं आहे. ओके, आता याच्यामध्ये तीन सेक्शन आहेत. एक म्हणजे एक म्हणजे चिल्ड वॉटरचा सेक्शन आहे, एक फिल्टरचा आहे, एक हॉट वॉटरचा आहे. ओके, तर याला रिजनरेशन सेक्शनसुद्धा म्हणतो आपण. म्हणजे जे दूध येणार आहे तीस डिग्री सेल्सिअसला ते आपल्याला रॅपिडली एक एटी डिग्री सेल्सिअसवर घेऊन जायचं आहे. मागे होल्डिंग ट्यूब्स आहेत, त्या होल्डिंग ट्यूब्समध्ये आपल्याला ते अठरा सेकंदासाठी होल्ड करायचं आहे. त्यामध्ये तुमचे बरेचसे बॅक्टेरियाज किल केले जातात. किल केल्यानंतर आपल्याला ते रॅपिडली कूल करायचं, म्हणजे परत बॅक्टेरियाची ग्रोथ व्हायला नाही पाहिजे. एकदा का बॅक्टेरियाची ग्रोथ थांबली की आपलं ते दूध पिण्यासाठी किंवा वापरण्यासाठी ते सेफ झालेलं आहे. ते सेफ झालेलं दूध आपल्याला पॅक करायचं आहे. व्यवस्थित पॅक केल्यानंतर ते तुम्ही त्याला कोल्ड स्टोरेजमध्ये स्टोअर करू शकतात आणि तुम्ही त्यांना फर्दर मग ते विकू शकता. हे रेफ्रिजरेशनचं सेक्शन आहे. रेफ्रिजरेशनमध्ये आमची कंपनी मागच्या तेहतीस वर्षापासून इंडिव्हिज्युअली पूर्ण रेफ्रिजरेशन मिल्क प्रोसेसिंग प्लांटसाठी लागणारं बनवतोय आम्ही. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कॉम्प्रेसर आहे, पी एच ई आहे, खाली ग्लायकॉलचे टँक आहे, जे ग्लायकॉलचं टेम्परेचर हे मायनस पाच डिग्री सेल्सिअसला, मायनस चार डिग्री, मायनस तीन डिग्री सेल्सिअसला जाणार आहे आणि हेच ग्लायकॉल आपलं इथे मिल्क थंड करणार आहे. ओके, तर इथं आम्ही वेळेअभावी आणि जागेअभावी बॉयलर आणू शकलेलो नाही आहे. हे रेफ्रिजरेशनचं स्किड आणि हे मिल्क प्रोसेसिंग प्लांटचं स्किड एवढं आमच्याकडे आहे. जर मिल्क प्रोसेसिंग प्लांट करायचा आहे तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची भूमिका ही आहे म्हणजे मिल्क कलेक्शन. तुमचं मिल्क कलेक्शन बाराही महिने एक व्यवस्थित आकारमानानुसार व्हायला पाहिजे. जर मिल्क कलेक्शन आपलं रेग्युलरली एक पर्टिक्युलर पिरियडमध्ये होत आहे तर आपण आपला प्लांट हा व्यवस्थित रन करू शकतो. मग यासाठी जर एखाद्या शेतकऱ्याकडे तीनशे लिटर दूध आहे तर त्यांनी बाकीच्या दुधाची व्यवस्था करावी आणि जवळपास नाही म्हणलं तरी एट्टी पर्सेंट दूध हे त्याचं रेग्युलरली त्यांनी कलेक्ट क केलं पाहिजे. मग त्यासाठी त्यांनी शेजारच्या शेतकऱ्यांकडून मदत घेणं. आता जर तुम्हाला शेतक शेजारच्या शेतकऱ्यांकडून जर तुम्हाला मदत घ्यायची तर त्यांना रेग्युलर तुम्हाला तुमचा कॉन्टॅक्ट साधावा लागेल. तुम्हाला नवीन नवीन स्कीम्स कराव्या लागतील. जसं की काही मिल्क प्रोसेसिंग प्लांटवाले ते काय करतात तर शेतकऱ्यांना मोफत वैद्यकीय सुविधा, त्यांच्या गायींसाठी मोफत वे वैद्यकीय सुविधा पुरवणं, तसेच त्यांना पशुपालनासाठी त्यांना व्यवस्थित पेंड देणं किंवा त्यांच्या आहाराची, गायींच्या आहाराची जबाबदारी उचलणं, या गोष्टी कराव्या लागतात. या केल्यानंतर तुमच्याकडं शेतकऱ्यांचे ऑटोमॅटिक तुमच्याकडे एक ओढ निर्माण होते, तुमच्याकडं व्यवस्थित मिल्क कलेक्शन होतं. एकदा का मिल्क कलेक्शन व्यवस्थित झालं तर तुम्हाला फक्त प्लांट हा व्यवस्थित रन करायचा आहे. पूर्ण प्रोसेसची किंमत, हा पाचशे एल पी एचचा प्लांट आहे, म्हणजे जवळपास तुम्हाला तीन हजार लिटर पर डेचं तुमच्याकडे मिल्क असणं गरजेचं आहे. एक तीस एक लाखापर्यंत याची रिक- म्हणजे अं, किंमत आहे आणि तुम्हाला एक जवळपास एक ते दीड वर्षामध्ये याचा रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट, म्हणजे तुम्ही तुमचे जे कॅपिटल तुम्ही गुंतवलेलं आहे ते तुम्हाला पूर्ण एक एक ते दीड वर्षाच्या कालावधीमध्ये मिळतं आणि तुम्हाला त्यानंतरचा बोनस पिरियड स्टार्ट होतो.